नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज सकाळचे 6 वाजलेले आहे आणि आमची प्लॅनिंग झालेली आहे सगळ्यांची की ट्रॅकिंगसाठी जायचं कुठंतरी. तर आमच्या हॉस्टेलच्या पाठीमागे एक वन ट्री हिल म्हणून हिल आहे, त्याच्यावरती आम्ही सगळेजण जाणार आहे. तर आता आवरतोय. तर मित्रांनो, आपल्या मार्केटमध्ये हा नवीन फोन लॉन्च झालेला आहे. फुल एकदम कर्व डिस्प्ले बघू शकता तुम्ही आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. पण तरी फोन एकदम
भाऊ, कपडे बदलताना काही क्षण आवरा बा, पाण्याची बॉटल भरावर सगळी तुम्ही. पाण्याच्या बॉटल भरतो
नाही सोन्या, झोपशील नाव आहे तू. अरे बाळा, उठ ना, बोल.
ते कपडे
काही दूध गीध वगैरे आणायचंय का?
अहो, तुम्हाला आता सांगालो मी, बॅग टेकडीच्या पुढं समोर बॅग नाही नेणार.
बघा हे.
आपण तर आता जाऊन नाही.
तिथून कुठं फेकून आपण
काही बॅग घेऊन त्याच्यात 200 पाटला.
आता सर्व रेडी झालेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहे ट्रेकिंगसाठी. चलो.
अबे तू कशा चालला समोर, थांब ना जरसा.
काय सांगून फायदा आता.
तर आता सर्व निघाला आहे, एन्जॉय करत करत.
हा, भारी वाटतं आज.
माझा दम लागला काय.
इधर चला मैं उधर चला.
हो ना.
चलो चलो ओ भैया, चलो ना, मेरे मुंह से निकल गई भैया.
आमचा सगळ्यात मेन माणूस सगळ्यात माग.
तर मित्रांनो, इथं यांचं मस्त एन्जॉयमेंट योगा वगैरे चालू आहे आणि आपल्याला त्या हिलवरती जायचं आहे टॉपला.
तिथं
तर जवळ आलेले आहे, जाऊ.
टेकडीच्या टॉपला जायचं आपल्याला, टेकडीच्या टॉपला.
One tree hill.
One tree, one tree to one.
हे ट्रॅकिंगला आले की रनिंगला आले तेच समजत नाही. यांचा तर एकदम विषय आरामात चालू आहे, यांना काही घेणं देणं नाही, लवकर जायचं काही. तर सर्वांनी आता दुकानात चिंगम वगैरे घेतलाय. तर आता हिल थोडा दूर राहिला आहे, आता लगेच थोडा 5-1 मिनिटात आम्ही हिलवरती पोहोचू. तर चला, आता आपण हिलच्या खाली आलेलो आहे. हे समोर हिल दिसते आपल्याला, इथून जायचं आहे.
आता आमच्यातले दोघं जण तिकडे बाहेर गेले ते, आता येते वाटतं ते. ते बघा आता हळूहळू येते ते. ते आले की आपण मग वर टेकडी जायला स्टार्ट करू. त्या साईडने आम्हाला त्या काकांना रस्ता सांगितला, आता आम्ही त्या रस्त्यासाठी चाललो तिकडून. चला तर मग
आम्ही हिलच्या एक्झॅक्ट खाली आलेलो आहे. इकडून रस्ता आहे हिलवरती जायसाठी. आपल्याला सगळ्यात वरती जायचं आहे अजून. तर इथपर्यंत येईपर्यंतच पाय इतके दुखून गेले, वरती जाताना काय होईल काय माहीत नाही अजून.
आम्हाला वाटलं सोपं आहे.
आम्हाला तर वाटलं होतं सोपं असेल, आणि आताशी तर स्टार्टिंग आहे.
आमचे पाय दुखत आहेत त्यांना. अरे बायो
ए पाय वगैरे पडून घ्या देवाच्या.
पाय परतात आणि पुढे बघा पाय.
चला आज मग फॉर्म मध्ये काय नाव घ्या देवाचं.
इकडचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही, व्ह्यू पाहू शकता.
चाललो.
जय त्याला भारी म्हणतो.
चला आपली टेकडी चढणं सुरू झाली. ए, गाणी लाव.
ए गाणी लाव रे. तर मित्रांनो, तुम्ही इथून व्ह्यू पाहू शकता, एकदम भारी असा व्ह्यू दिसतो इथून.
चल ए.
आता आम्ही हिल चढत आहे, इथपर्यंत आलो आता.
आता इथे दोन मित्र आमचे आलेले आहेत. चला ते आले आहेत ते बघा, त्याला बघू शकता.
हे दोघं पण आलेले आहे आता.
चला गाईज, आपण सुरू करूया. चला कर सुरू, चल.
रोहन आणि गोविंदा पण आलेले आहेत आता.
चल.
मागून फक्त असा व्हिडिओ घे. अभि जाय की फोटो पण घे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रस्ता एकदम म्हणजे अवघड आहे चढायसाठी. ए
फेक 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 फेक.
इकडून का इकडून?
एक काय एक काम करू, तिथे गुफा आहे, त्या गुफेत जाऊ ना.
लावा ना गाणं, लावा कोणतरी, लावा ना गाणं.
मित्रांनो, असं चढावं लागतं इथून. तर चढत आहेत आम्ही आता. फोटो घे, फोटो. आपलं MID आहे ना, फोटो घे ना, फोटो घे.
ए, धरा रे बॅटरी. अबे मला येता येईल का सर? ए, अरे बॅटरी घे ना. ए संख्या, अबे माझं बॅग गेला का?
Uh-huh. Don't you think that I can see you anxiously? Try not to catch a glimpse of me. Don't you worry, it's okay to take a peek. See the magic words now, pretty please. Yeah, you try to hide And you've gotten curious, so let your feelings out, stop playing dumb. 'Cause you know I am the fire, I got a feeling, oh, don't you wanna come a little closer?
आला ना.
Relay, relay, relay. Be may, be may. Those lips in your eyes, I'll trade it with mine. It's now or never. I'm tired of guessing, so don't you wanna come a little closer? Why are you playing cool? Just tell me what you're gonna do.
लगाव रे भैया जी. फायनल भेट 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 आलो.
शेवटी मित्रांनो आलेलो आहे आपण थोडंच वरती, अजून खूप वरती जायचंय.
आपण पार त्याला पण आलो.
तर मित्रांनो इथं थोडीशी फोटोशूट वगैरे केले, व्ह्यू भारी होता म्हणून आता परत वरती ट्रॅकिंग सुरू केली आहे.
जर्किंग येणार मी इकडून येतो. चाल रे आता चिवडा खायला आपल्याला वरी जाऊन.
थोडे राहिलं मित्रांनो, यांचे अजून पण फोटोशूटच चालू आहे. तुम्ही काढा फोटोशूट, आम्ही चाललो वरती भाऊ. चल हा काय हा जायचं तिकडून जाऊ.
ए वाव, लय भारी आला आद्या.
त्या साईडनं.
पाहू दे.
चल
मित्रांनो, हे कसे ब्लॉग काढत ते फोटो काढायचे बघा.
आमचा इकडचा फोटोग्राफर लय भारी, बॅटरीनं फोटो काढतो, टॉर्चनं.
बॅटरीने फोटो काढते.
दुनियातला नंबर 1 फोटोग्राफर.
चला.
तुम्हाला फोटो काढायचे नाही या फोटोग्राफर या.
संपर्क साधल्यास कुसापरी
या बघा कसला व्ह्यू आहे. आणखी यांचा फोटोचा मोह काय आवरलेला नाही. आता येते ते. चला आपण पण जाऊया वरती. चलो.
कर रे. प्रत्येक केलं चालू, प्रत्येक केलं चालू. सगळं तो कनेक्ट कर नाही आता बंद करणार आहो.
दुखी आत्मा. पडत नाही मी. कसं वाटतंय भाऊ तुला?
भारी वाटतं एकदम.
एकदम. हो.
तर मित्रांनो, शेवटी एकदाच आम्ही पोहोचलेलो आहे फायनल डेस्टिनेशनवरती. तर हेच आहे ट्री. हे पोचलो रे. हे मित्रांनो, तुम्ही तर व्ह्यू पाहू शकता, एकदम छान असा व्ह्यू आहे. हा. काय करतो भाई त्याचं? ये डान्स करायची नवीन नवीन स्टाईल एक. व्हिडिओ फोटोशूटसाठी कपडे एक्सचेंज करणं चालू आहे. गौरव इकडे बाय, गौरव गौरव गौरव.
Hi guys.
तर मित्रांनो, आम्ही आता वरती आलेलो आहे आणि मस्त इथं एन्जॉय करतोय. फोटो वगैरे फोटोशूट वगैरे चालू आहे.
सगळे फोटोज काढतात. फोटोचा मोह कोणाला आवडत नाही, त्यामुळे सगळे फोटो काढण्यात बिझी आहे.
गौरव, काही प्रतिक्रिया?
काही नाही, माझी काय प्रतिक्रिया नाही, फक्त हा लोकांना व्ह्यू दाखवा, दुसरं काही नाही.
ओके.
सगळे एकामेकाचे शर्ट घालते आता इथे,
तुला येत राहू दे, तुला येत नाही राहू दे, तुला येत नाही म्हणू नको,
तर इथं व्ह्यू असा एकदम भारी दिसत आहे.
त्यामुळे सगळे एकामेका शर्ट काढून फोटो काढत आहे.
<laughs> एकमेकाने शर्ट चोरून फोटो काढता मित्र.
तुला येत नाही ते. बोले आता फिरू माझ्याकडं, फिरू माझ्याकडं, उलटा फिरू.
हां,
कुकर नीट करतो, मिक्सर नीट करतो, सर्व काही खात्रीशीर नीट करतो. या या या, आवाजाच्या दिशा नाही. काकू मावशी आता या.
तर या भाऊकडे सगळं रिपेअर करून भेटतं. कोणाला काही रिपेअर करायचं, कुकर मिक्सर सगळं रिपेअर करतो भाऊ.
अरे पुढं काय बोलणं तिकडे मला येत नाही ना.
तर भाऊ खाली कॉन्टॅक्ट नंबर.
वाह क्या सीन है.
तर आता भूक लागली सगळ्यांना, तर आम्ही चिवडा वगैरे आणला होता, ते खाताय सगळे.
हाय गाईज, या खायला शेव मुरमुरा.
खाली कर ना, खाली कर. अबे ते नाही, ते हे शेवमुरमुरा. कमी गेला.
तर मित्रांनो, आता भूक लागली तर सर्व मस्त चिवडा खाताय आता. ए, अरे मला द्या ना. मित्रांनो, या तुम्ही पण चिवडा खायला. चला पटकन चिवडा खायला.
बरोबर बॅटरी का नाही?
चिवडा पार्टी सुरू आहे आता इथं.
या चिवडा खायला.
गाईज, हे बाय, हे बाय, कुकर नीट करू दमलोय मी, कुकर नीट करू दमलो.
चिवडा खातो आता.
त्याच्यामुळे चिवडा खातोय.
अरे काय भांडतात चिवड्यासाठी हे? अरे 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 भांडू नको. तर पहा मित्रांनो, यांची इतकुच्या चिवड्यासाठी इतके भांडण चालू आहे. अरे
No, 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 no.
ये देखो गाइस, शबनम काशिफ, शबनम काशिफ दिल टूटा हुआ.
आपल्याला जायचं लगेच आता.
तर मित्रांनो, आता इथं मस्त फोटोशूट वगैरे चालू आहे. फोटोशूट करून फोटोसाठी चाललेले भांडणं मित्रांनो. इर्शाद इर्शाद.
तेरी सीरत साफ शीशे की तरह, मेरे दामन में दाग हजारों है.
वा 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 वा.
तू नायाब किसी पत्थर की तरह, मेरा उठना बैठना बाजारों में है.
वा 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 वा.
मैंने खोया है अपनी हर प्यारी चीज को, मैं अपनी किस्मत फिर भी आजमाऊंगा.
वा.
एक शायरी लिखी है, कभी मिलोगे तो सुनाऊंगा.
वा वा, हाय हाय.
हॅशटॅग मन की रे.
हॅशटॅग आलो बर का मित्रांसोबत टेकडीला.